नमस्कार, आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्यात शरीराचे तापमान नियंत्रित ठेवणारे व नैसर्गिक थंडावा देणारे तीन प्रकारचे ताक. चला तर ते कसे बनवायचे ते पाहूया. इथे मी अर्धा किलो दही घेतलेलं आहे. दही आपण ना रवीने असं छान असं घुसळून घेऊया. दही आपलं ना थोडं असं घुसळून झालं ना का आपण ना अर्धा ग्लास एवढा यात पाणी टाकायचं आहे आणि परत आपण ना छान असं घुसळून घ्यायचं आहे. आता आपलं ताक छान असं घुसळून झालेलं आहे. आता ताक आपलं तयार आहे. प्रथम आपण ना काकडीचं ताक कसं करायचं ते बघूया. इथे मी गावठी काकडी घेतलेली आहे. काकडी घेताना हिरवी आणि अशी कोवळी बघून घ्यायची आहे. ह्याची सालं काढून ना आपण बारीक अशा फोडी करून घ्यायच्या आहेत आणि काकडी पहिली ना कापल्यानंतर खाऊन बघायची आहे. कडू असेल ना तर ती काकडी आपण वापरायची नाहीये. आता आपण काकडीचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते आता आपण आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आणि छोटीशी एक हिरवी मिरची, सात आठ पुदिन्याची पानं आणि थोडंसं आलं, हे आपण ना मिक्सरमध्ये एकदम ना बारीक असं वाटून घेऊया. हे बघा, काकडी आपली आहे ना बारीक अशी वाटून झालेली आहे. आता इथे मी एक ग्लास ताक घेते. काकडीचा ज्यूस, पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा साधं मीठ आणि पाव चमचा जिरं पावडर. हे आता ताक आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं काकडीचं ताक तयार आहे. आता आपण ग्लासामध्ये ताक ओतून घेऊया. आपलं काकडी फ्लेवरचं ताक तयार आहे. आता आपण बीटचं ताक कसं करायचं ते बघूया. इथे मी बीटाचे आहेत ना बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा मी बीट घेतलेला आहे. आता आपण ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया.
एक छोटी मिरची, चार पाच पुदिन्याची पानं आणि छोटं आलं असं घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आता आपलं बीट बारीक असं वाटून झालेलं आहे. आता आपण बीटचं ताक कसं बनवायचं ते बघूया. इथे मी एक ग्लास ताक घेतलेला आहे. तर यात आपण ना बीट वाटून घेतलंय ते टाकूया. पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा साधं मीठ, पाव चमचा जिरं पावडर. हे आता व्यवस्थित आपण असं मिक्स करून घेऊया. आपलं बीटचं ताक तयार आहे. आता आपण एका ग्लासामध्ये ओतून घेऊया. आता आपण साधं ताक कसं करायचं ते पाहूया. इथे मी एक ग्लास ताक घेतलेला आहे. पाव चमचा काळं मीठ टाकूया, पाव चमचा साधं मीठ, पाव चमचा जिरं पावडर आणि पाव चमचा काळी मिरी पावडर. आता हे आपण आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपलं साधं ताक पण तयार आहे. आता ग्लासात ओतून घेऊया. अशा प्रकारे आपलं काकडीचं ताक तयार आहे. बीटाचं ताक आणि मसाला ताक. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.